महावीर जोंधळे यांच्या निरंग जांभूळ या ललित लेखसंग्रहातून न आटणारं पाणी. गडद अंधारातून पुढे पुढे सरकणारी गाडी गचकन थांबली तेव्हा थोडासा प्रकाश भुईवर सांडलेला दिसला. अवतीभोवती डोळा फिरवला अन काहीशी नजर स्थिर केली तेव्हा पाणीच पाणी डोळ्यात आणि डोळ्याबाहेर साचलेलं दिसलं. काल जाताना दिसणारं स्वच्छ स्वच्छ पाणी आज चक्क कपातल्या चहासारखं भासलं. कालपर्यंत रेती वाहून नेणाऱ्या गाड्या चक्क पाण्याचे थेंब घेऊन जाताना दिसल्या. वाहत्या विटकरी रंगाच्या पाण्याबरोबर प्रवासाला निघालेल्या काट्या कुपाट्या मैलाच्या दगडाला लागून निपचित पडल्या. चिंध्या चांद्या, काटक्या कुटक्या आणि जे जे वाहत म्हणून आलेलं ते पुलाच्या कडेला विसावलं. ओढ्याला आलेलं पाणी शांत होईपर्यंत बस चालकानं बंद ठेवलेलं वायपर काचावर पडलेल्या पाण्याला दूर सरकून देत होतं. रात्रभर कोसळून कोसळून थकलेल्या आकाशातून थेंब थेंब पडणं चालूच होतं. इतके दिवस अंगावर धावून येणारी काळीभोर माती आणि ढेकळं पाण्यामुळे गपगार झाली होती. बेडकाची डरावडराव आणि खेकड्यांची चाल काहीशी अस्वस्थ करून टाकणारी. नाल्यात जाणारं एक खोपटं आणि त्यामागोमाग काही अंतरावरच दुसरं एक खोपटं तरंगत तरंगत ओढ्याकाठी दिसलं. ओढ्याकाठच्या चार दोन झुडपांत अडकून तिथंच ते लोंबकळत राहिलं. थोडा वेळ असं वाटलं की खोपटात कुणीतरी असलं पाहिजे. लहान मूल पाळण्यात टाकल्यानंतर त्याच्या हालचालीने पाळणा ज्या लयीत हलतो तसंच हे खोपटं पाण्यातच हलत होतं. पाणी दगडाला धक्के देत पुढे पुढे जात असताना रात्रभर रडणारं आकाश थांबलं. काळ्याकुट्ट ढगातून अधूनमधून डोकावणारा सूर्यप्रकाश पाण्याशी एकरूप झालेला. गडद काळ्या रंगाच्या ढगांचा आक्रोश झाडांच्या बुंध्यातून स्पष्टपणे कानावर आदळत असतानाच बस चालकाने वायपरचं बटण दाबून पोंगाही वाजवला. गाडी रिव्हर्समध्ये घेतल्यानंतर त्याने प्रवाशाला धीर देत सांगून टाकलं, आता 5-6 तास आपणाला इथंच थांबावं लागेल. गुडघाभर पाण्याला भिवून प्रत्येक वाहन चालक ओढ्याजवळ थबकत होता. मुंग्यांची रांग लागावी तशी गाड्यांची रांग डांबर रस्त्यावर पसरलेली. इतक्यात एक मुंबईची छोकरी गाडीतून उतरली आणि मैलाच्या दगडाजवळ जाऊन उभी राहिली. थोडीशी गोरी, थोडीशी नकटी, डोळ्यात निळाई साठलेली. पिंगट केसांवर पडलेलं पाणी थेंब थेंब निथळत असताना ती बोलून गेली, "अय्या, इथे दिसेल काय हो मोर? माझी आई की नाही लहानपणी सांगायची, आम्हाला मोर दिसतात हमखास पावसाळ्यात. मोर नाचतात फुलवून पिसारा रिमझिमत्या पावसात." तिच्या या बोलण्याकडे कान टवकारून बसलेले दोन तरुण फिस्स करून हसले तेव्हा तिच्या लक्षात आलं, या टारगटांना मोरांचं कौतुक नाही. तिच्या निळ्या डोळ्यात त्यांच्याविषयीचा राग अंथरूण टाकून बसला आणि घुश्शातच ती बसच्या पायऱ्या चढली. या दोन पोरांमधील एक पोर हलक्याशा पण तिला ऐकू जाईल अशा आवाजात बोलून गेलं, "मोर बघते मोर. मोराचं पीस तरी पाहिलंय का?" त्याच्या बोलण्यातला उपहास तिच्या लक्षात आला नाही. परंतु मरीन ड्राईव्हवरील आपल्या बंगल्यात भिंतीच्या कोपऱ्यात ठेवलेले मोरपीस चिमणीनं खोपटात यावं तसे तिच्या डोळ्यात येऊन उतरले आणि मग ती पिसारा फुलवून नाचणाऱ्या मोरांच्या जंगलात जाऊन भिजली. गाडीतील प्रवासी मात्र पुलाच्या पाण्याकडे लक्ष ठेवून बसलेले. कुडकुडत्या देहाला उभेची साक्ष तसा रुद्राक्ष ज्याच्या गळ्यात ते हात जोडून विठ्ठल मंदिराला पाण्यातल्या एक तरुण सतेज उल्हसित राजबिंड्या मिशांच्या कटाच्या झोकात बायकोच्या खांद्यावर बाक काढून लवणलेला चिंताग्रस्त बसचालक आणि पैशाची थैली गळ्यात अडकवून उभा असलेला वाहक गाडीच्या चाकाला लपेटलेल्या चिखलात ध्यानस्थ. आता 5 तास थांबणार म्हटल्यावर एका पांढऱ्या फटफटीत चेहऱ्याच्या बाईनं मळक्या पिशवीतून कळक्या मण्याची माळ बाहेर काढली आणि ती काही पुटुपुटू लागली. गाडीत इतका वेळ कोपऱ्यात बसलेलं मुंडाशातील माणूस गाडीच्या अस्वस्थ काचांतून एकटक जमिनीकडे पाहत असणार. टचकन पाणी डोळ्यात आणून मनाशीच बोललं, औंदा पाणीच पाणी शिवारात आणि आमचं नशीब अंधारात. रामाला शक्ती लागली म्हणून रिकाम्या साखरेच्या गोण्या अंगभर लेवून निघालेला वनवासी एका झाडाखाली गोठलेल्या सिमेंटच्या पोत्यासारखे बसलेले पाहून इतका वेळ माळ जपणाऱ्या बाईचं लक्ष गेलं आणि तिनं गप्पकन हात जोडले. या 4 तासांच्या अवधीत ओढ्याचा पूर कमी झाला आणि एक एक गाडी स्टार्ट होऊ लागली. तसा तसा काहींना चेव आला, काहींना बरं वाटलं, काहींनी हात जोडले, पाय पसरले, काहींनी खिशातील सुटी नाणी भराभर पाण्यात भिरकावून भिरकावून दिली. वाहत वाहत आलेल्या झुडपाच्या टोकावर बसलेलं एक काळाकुट्ट पाखरू पाण्यात टाकलेले पैसे कधी उगवणार या विचारानं चिवचिवत होतं. ओढ्याच्या काठी झोपडीसमोर बाजेवर बसून असलेली एक म्हातारी हा ओढा कोरडा कधी पडेल असंच काहीसं मनात आणून पाण्यात उगवणाऱ्या पैशाच्या झाडाला लखडून येणाऱ्या उद्याच्या आषाढ फुलांचा विचार करीत होती. गर्भाधारातील तिच्या झाडाला पाण्यावर तरंगणारं झोपडं मात्र तसंच वास्तवातही लोंबकळत राहिलं. झोपडं मागे तो पुढे, पैसे पाण्यात, खोलवर असलेल्या वाळूत नाचरा मोर, निळसर डोळ्यात घुमणारे पारवे, अल्लड पोरांच्या छातीवर आणि उद्याच्या काळजीचे ढग माथ्यावर घेऊन हे बिऱ्हाड बाजूला पुढे पुढे सरकत निघून गेलं. बस थांब्यावर बसथांबा शांत आणि कोपऱ्यातील ध्वनिक्षेपात लताबाईचा आवाज ज्ञानेशाच्या शब्दाने साकार झालेला. रुणुझुणू रुणुझुणू रे भ्रमरा, सांडिसी अवगुणू रे भ्रमरा. इतक्यात जीवनाला आकार देऊ पाहणारी बेरूप बाई काठीच्या आधारानं पुढं पुढं सरकत पैशासाठी हात पुढे करून अनेकांना विनवताना आणि अनेक जण तिला झिडकारताना पाहिलं. तेव्हा पाण्यातील विठ्ठल मंदिराच्या दिशेने टाकलेले पैसे थुईथुई करून नाचू लागले. बसस्थानकावर पुन्हा तोच गोंगाट, तोच कलकलाट, तीच ध्वनिमुद्रिका, तीच माणसं मुखवटे पांघरून निघाली प्रवासाला. हा प्रवास कोठून कुठपर्यंत जाणारा? प्रश्नांकित चेहऱ्यातून पुन्हा मुखवट्यांचा बाजार, पुन्हा त्याच बाजारात सजवलेले मढवलेले उद्याचे चेहरे, पुसटलेले बुरसटलेले, व्याधीमग्न व्याधीमुक्त, अंधारातून प्रकाशाकडे आणि प्रकाशाकडून अंधाराकडे मार्गस्थ होणारे पाणी तेच, कधी गढूळ, कधी स्वच्छ, कधी पीक तरारून उभारणारे, कधी उभारलेले, झेपावणारे, खळाळणारे आणि स्वच्छ अस्वच्छ मिसळून टाकणारे पाणी न आटणारे, फक्त डोळ्यातले, डोळ्यातच साठवून ठेवलेले. महावीर जोंधळे यांचा न आटणारं पाणी नावाचा लेख येथे समाप्त.